मुख्यमंत्री म्हणाले. महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं राज्य सेवा मुख्य परीक्षा एक महिन्यानं पुढे ढकलली असून आता ही परीक्षा मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये होणार आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं या संदर्भात आपल्या संकेतस्थळावर प्रसिद्धीपत्रक जारी करून ही माहिती दिली आहे. या महिन्यात 26 ते 28 एप्रिल दरम्यान ही परीक्षा होणार होती. मात्र MPSC पूर्वपरीक्षा 2024चा अर्ज दाखल करताना सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास काही उमेदवारांनी नॉन क्रिमिलेयरची माहिती न दिल्यानं त्यांचे सुधारित अर्ज बाद ठरले. यामुळे उमेदवार EWS प्रवर्गातच राहिले. हा गुंता सोडवण्यासाठी 29 मार्चला सुधारित निकाल जाहीर करण्यात आला. या सुधारित निकालामध्ये 318 उमेदवार पात्र ठरले. याही उमेदवारांना अभ्यासाचा वेळ मिळावा म्हणून एप्रिलमध्ये होणारी मुख्य परीक्षेची तारीख पुढे ढकलण्याची मागणी होत होती. त्यानुसार या पात्र उमेदवारांना देखील अभ्यासासाठी वेळ मिळावा म्हणून आयोगानं काल परीक्षेची तारीख पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. आता पुढील महिन्यामध्ये 27 ते 29 मे या दरम्यान ही परीक्षा होणार आहे.